तर मित्रांनो, एक आपला कुरिअरचा मसाला वापस आलता, म्हणजे मीच घेतलेला आहे. की त्या ताईंचं म्हणणं होतं की दादा हा उंदराने कुरतडला आहे पोस्टामध्ये. तर मी बघतो या लगेच म्हणलं काही एक शब्दही त्यांना केला नाही किंवा एक नाही केलं नाही कान कशामुळे वापस म्हणलं हाय असा पाठवायचा, लगेच पाठवायचा. लगेच दुसरी ऑर्डर घरी पोचला, व्यवस्थित सुरक्षित पोचला, तीन तीन पिशव्या लागलो. तर आपण बघूया ह्याचा नक्की काय प्रॉब्लेम आहे ते. आणि हे काय वापरणार नाही आपण, फक्त बघाय तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि एका किलोसाठी कुठं ही करायचं नाही. <clears throat> शेवटी काय असतं या विश्वास असतो एक. तुम्हाला दाखवतो मी काय नक्की भानगड बघू आपण. जर का असं मोबाईल <clears throat> हा आलं या रिटर्न, हा बघितलं बारामती. तर कोणाचा आलता हा वापस बघू आपण. हे तर पुढे दाखव. हा आलता तुम्हाला सांगतो संगीता भांडरकर, हा Kashish Galaxy wing room number 600 Narayan Nagar काय हा <clears throat> Thakurwada east मुंबईचा आहे. तर हा आपण परत त्यांना रिटर्न पाठवला. ते सुद्धा म्हणले दादा तुम्ही एक शब्दही न करता लगेच पाठवला आहे, असं म्हणजे विशेष वाटतं आम्हाला. कोण कोण म्हणतो हा राहू द्या की कुठं काय झालं असं, म्हणजे ती पटलं आम्हाला तुमचं. तर हा <coughs> प्लास्टिक काढलेलं आहे, <coughs> हा त्यांचा मसाला. तर हे काय झालं असन बघूया आपण, हे काय असन बरं. बघा इथं टचलंय, इथं टचलंय, इथं टोचलंय, परत त्याला इथं पण टोचलंय काही, आणि इथं असं पिना
आवाज इथं टाकावं लागेल. बिना आवाजात.
इकडं पण आहे पप्पा.
थांबा, इथं पण टोचलंय, म्हणजे ही काय भानगड आहे अजून. इथं पण टोचलंय
आतमध्ये पिशव्या दोन आहेत की तरी पण.
आणि आपण पॅकिंग कशी करतोय तुम्हाला मी दाखवतो. पण हे टोचलं <clears throat> काहीतरी असं सारखं असं असं गाडी चलत असली ना, गाडीत हा मसाला ठेवला आणि समजा असं खूण असली काहीतरी, असं सारखं गाडी हल्ली की असं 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 होतं, हे असं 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 पण असतं हलक्याने. म्हणजे मला ते म्हणले कुरिअरवाले पोस्टाने असं हुक फीक लागत असतं सारखं गाडी डुलली की, तर ते लागत असेल कदाचित असो, तरी पण आपण गैरसमज दूर करू. चला आपण किती पॅकिंग करतो दाखवतो तुम्हाला. तर हा मसाला आहे, तर इथं दाखव पुढं. तर इथं आपली येते पॅकिंग, ही पॅकिंग बरं का. तर हा जर पॅकिंग कोणी उचकटली तर त्यासाठी त्यांना स्टिकर फाडावा लागतो. स्टिकर फाडल्याशिवाय ती निघत नाही. ही स्टिकर हे आपण निम्यावर स्टिकर लावत असतोय असं, तेव्हाच तुम्हाला सांगतो हे होतं.
काय केलं?
ही अशी सिस्टीम आहे.
11 वाजले.
हे असं केल्यानंतर हा आतमध्ये निघाला आपला असा हा 1 किलो मसाला, बघितला पॅकिंग. हा तर ही वरची सिस्टीम काढून टाकली, यांना टाकली.
घेतलाय ओपन.
आता ह्यामध्ये सुरक्षा कशी केली बघा.
नको हे नाही जेवण.
आता ह्याच्यावरती अजून एक कॅरी बॅग आहे आपली, ही कॅरी बॅग हे एक काढतो आपली कॅरी बॅग. मग आतनं किती टचली त्यांच्या आधी बघू. हा हे तर थोडंसं लागलं आहे, बरं ठीक आहे.
पूर्ण नाही व्हिडिओ काढला.
तर ही अजून एक कॅरी बॅग आहे, आपण सेफ्टीसाठी एवढं दिलेलं आहे. बघितलं,
वास किती येते.
मसाले.
वास तर लय भारी यायला लागली, सुगंध. बघितलं?
होय.
हे काढलं नंतर तुम्हाला सांगतो, हा आहे फुटलेला, म्हणजे आतल्या तिसऱ्या कॅरी बॅगला एवढं गेलं, म्हणजे एवढं होलं, एवढं हो का, हे दिसलं एवढं फक्त. मग ही हुक लागलंय का काय खाल्लंय, तर एवढा मसाला समजा कशाला टचला असन, गुतला असन, तर एवढा मसाला आहे. पण आपल्याला हे काही वापरायचं नाही, जास्त न टेन्शन घेता हा मसाला समजा टाकून द्यायचा आहे, कशाला ठेवायचा नाही.
रिॲक्शन काय होतं कुठलं?
आणि हे तुमच्या पुढे मी टाकून देतो या.
हां.
आता हे कसं असतंय, वाढीव उद्योग नको, गैरसमज नको किंवा काय, म्हणजे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे काढलं हो का, मी तुम्हाला दाखवतो असा
होय का? हो, करेक्ट करेक्ट करेक्ट.
हा फोडतोय. तर असा हा मसाला आपला आई साहेब मसाला बघितला, काळं तिखट
दुसरा अजून एक टाक त्याच्यात. वेगवेगळे टाक. हे लावू नको टाक.
हा निघले बरं का.
ठीक आहे. हे टाक. आता स्लो मोशन करतो.
असा एवढा असा मसाला बघितला का, असा एवढा हा मसाला आहे,
आणि अजून टाक बाकीच्या पण क्लिप्स.
1 किलो मसाला आहे.
हॅलो.
1 किलो मसाला आहे बघितलं का, असं काळं तिखट असं दणदणीत.
वास कसली भारी येते.
इकडं बघा कसला भारी मसाला बघा, काळा झार मसाला. तर एवढा मसाला आहे, तर हे याचा वापर करायचा नाही, हा तुम्हाला सांगतो आपण देणार आहे टाकून. आणि काय कर प्रियंका, ही कॅरी बॅगमध्ये खाली घेऊन दे, सकाळ कचऱ्याची गाडी येते, नाहीतर
हम्म. कचऱ्यात नसतं टाकायचं, एका साईडला टाकायचा कुठंतरी.
तिथं टाक, कशाला हे इथं ठेवू नको, नाहीतर आई घ्या बसली.
आण पाणी कचऱ्यात नाही टाक. आता घेतात माहिती, म्हणतात काय होतं एवढ्याशा कुरतडल्याला.
हा म्हणून काय कर, हा तर काय कर, हा मसाला हा यूट्यूब फॅमिलीचा आपला विश्वास आहे, त्यामुळं दुधात पाणी कधी नाही.
<laughs> किती मसाला टाकून द्यायचा एवढा भारी.
हा तर हे काय होत नाही, ह्याच 500-600 साठी परत 5,000 खर्च नको, किंवा नसेल काय हुक फिक लागला असेल पण मनातली शंकासाठी नको.
<laughs> माझंच मन होत नाही टाकून द्याय. तेवढा आहे. नसणार आहे काय, थोडीच गाडीत काय असतोय तेव्हा.
हा, नको काय, माणूस बाहेरच्या गावात उंदरं तळून खाते ते माहिती आहे ना तुम्हाला, चीन फिन मध्ये साप उंदीर फिंदीर, पण आपण आहे असं. चला हा मसाला टाकून द्यायचा, कॅरी बॅग मध्ये भरून घे.
लेकर आहेत आपले बारके. तसे सगळे आहेत.
आणि तुझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या व्हिडिओमध्ये सकाळ कचरा टाकलेला सुद्धा दाखवायचा.
दाखवा.
हा चला चला.
चला बाय, कटाळा आला, झोप लागली भूक.
तर हा कुरिअरचा काय हे पोस्टाचा माल निघलाय कुरिअरमधून, हे पण ऑर्डर आहे.
राहिलं सकाळच्याला लिहा.
चला.
राहू चल बस, शाळा आहे सकाळ.
हा ए बरं आहे ती लगेच कशात तर घे पाका कापडात फेपडात टाकन, चल दे फेकून.
डोळ्यात जाईल ते. कागद.
ही अशी सिस्टीम आहे बघितलं कसं आहे, म्हणून तर लोक घेतात ना, लोक म्हणतात त्यांची मसाल्याची स्वच्छता सुरक्षा आणि काळजी करत नाही दादा. आणि दादा एका शब्दात रिटर्न पण मसाला करतात, घेतात पण. हेच स्वभाव कायमचा आपला ठेवायचा, कोणाची तक्रार तक्रार येऊ दे कोणाची की बाबा आजची टेस्ट लागणार, शब्दही विचारणार नाही मी.
एक टाइम उपाशी राहा पण स्वच्छता
हाय असा पाठवायचा आणि पैसे वापस घ्यायचे. आपली ओनरशिप चालू झालेली, कोणाकोणाला ओनरशिप पाहिजेत त्यांनी मला पडदिसनं सांगायचे.
ते गळ्यातलं
त्यांच्या गावामध्ये आपला मसाला येणार, किराणा दुकान, स्टोअर किंवा घरगुती तुम्ही का, आम्ही कमवतोय तुमच्यामुळं, तर तुम्ही पण कमवा आमच्याबरोबर घरी बसून.
कुठं गाडीत
जे लेडीज आहेत त्यांच्यासाठी खास मी उद्योग घेऊन आले, म्हणजे एक बिझनेस घेऊन आलेलो मसाल्याचा.
घे घरी नीट करते त्याला.
आईसाहेब मसाला हा क्वालिटी क्वांटिटी मी गॅरंटी देतो. खराब झालं काय झालं पट्ट्या भरून देणार समजा. हां, आणि इकडं पण आहे, ही ह्यात 11 किलो मसाला आहे ह्यात. खोटं वाटेल ठिकाण म्हणलं लगेच दाखवतो, नाही तर म्हणते तिसरं ठिकाण दाखवीन आणि म्हणून त्यात मसाला आहे काहीतरी फेकन फिकन.
अहो मी त्या पॅकिंग केलेलं तीन पुढं टाकलाय.
सर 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 काढ काढ की हे मागे घे की असं
नका काढू, आता झाडलं सारं मी.
काढ.
खाली गेलंय ते घाटण्याचं. उलटा पुढं पडलाय का धरलंय बरोबर?
आबा बाबा बाबा असं दाखवायला लागतंय.
ह्यातलं पुढं कुठे आहेत ते? ह्यात काढलं का ह्याच?
बघितलं, आज आणलाय माल बनवून.
पॅकिंग करून दिला पण तिकडं गाडीत टाकून.
त्यातला किती 40 किलो आता आणला, 38 किलो, फक्त त्यातला 11 किलो राहिला, लगेच पाठवलं. कालचं काय
ताजा ताजा कोणाला तरी भेटत असेल का असा खायला? होय, बँकात आणला की पिशवीत पॅक करून द्यायचा.
हा कसलं काय सुरू ही तर कसलं दिसतंय
वास किती भारी येते.
दाखवू नका फक्त माझ्यासाठी.
खायचा का
हे जबर.
कारण काय झाले, आपला
कोणाला खायचा? कोरडा आवडता कोणा कोणाला खायला.
चल ठेव ठेव धर धर. नाही म्हणलं कशाकडं पण ठिक्याकडे हात करतोय, कशात पण मसाला दाखव कुठलं म्हणून म्हणून उघडून दाखव.
आणि आता सकाळी सकाळी गेलं आपल्या हिशोबात काही दिली नाही. विचार करा नाही आता
कोणा कोणाचं काय
हा
पैसे आहेत पण ते स्पॉन्सर कडून उद्या घेणार आहे मी. तर मला तुम्ही उद्या म्हणजे अविश्वास दाखवू नका माझ्यावरती, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय.
हे जाऊ तिकडं.
नाही नाही नाही, म्हणजे मी
चला निघालो घरी मित्रांनो. बाकी तुमचा आशीर्वाद असंच राहू दे सोमादादाला. तुमच्या सेवेसाठी मी हजर आहे.
काय झालं? काय झालं?